सर्वांना नमस्कार. आपल्या व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष, आपले सर्वांचे प्रेरणास्रोत आणि मार्गदर्शक आदरणीय संदीपजी काळेसाहेब, आपले प्रदेशाध्यक्ष आदरणीय अनिलजी म्हस्के साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनी, आम्हाला कल्पना आहे की निवडणुका सुरू आहेत. सर्वजण निवडणुकांच्या निमित्ताने वृत्तसंकलन आणि व्यवसाय यामध्ये कमालीचे व्यस्त आहेत, परंतु तरी देखील आपण वेळात वेळ काढून या विठोबाच्या नगरीमध्ये, या पंढरपुरात आपण सर्वजण आलात, त्याबद्दल आपलं सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपली ही चळवळ दिवसेंदिवस फोफावते आहे आणि एक लक्षात ठेवा, मुलगी आणि संस्था मोठी झाली की समाजाच्या नजरेत ती खुपायला लागते. आपलंही थोडंसं असंच होतं आहे, पण तरी देखील कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता तीरासारखं आपल्याला पुढे जायचं आहे, एक राहायचं आहे. एक रहेंगे तो सेफ रहेंगे हे ब्रीदवाक्य आपल्याला देखील लागू पडतं. त्याच्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे, सकारात्मक पत्रकारिता करा. देशाला ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टीकडे आपलं लक्ष केंद्रित करा. व्यावसायीकरण हा पत्रकारितेतला आता एक अविभाज्य घटक झालेला आहे. त्याच्याशिवाय पत्रकारिता सुरू राहू शकत नाही, टिकू शकत नाही. पण तरी देखील व्यावसायीकरण आणि कोणाचं उदात्तीकरण करायचं याचा कुठंतरी गोल्डन बॅलन्स झाला पाहिजे. तोच आपल्याला व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून शिकायचा आहे. आपण सर्वजण शिकत आहात. परमेश्वर आपल्याला निरामय उदंड आयुष्य देवो, आपल्या लेखणीला धार देवो. आपल्या सर्वांना व्हॉइस ऑफ मीडियामध्ये काम करताना अत्यानंद हो आणि ही संघटना दिवसेंदिवस खूप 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 फोफावो, आंतरराष्ट्रीय झाली आहे. सर, आपण काही दिवसानंतर चंद्रावर आणि मंगळवार देखील शाखा ओपन करायला हरकत नाही. त्यासाठी आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद.
बहुत अच्छे.